नमस्कार, मी जे आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण ह्या प्लॉटवरती जो आलो आहे, लोहारा तालुक्यातील रुद्रवाडी या गावचा हा प्लॉट आहे आणि ही व्हरायटी आहे ज्योती. ही व्हरायटी ब्लॅक व्हरायटी आहे. गेली वर्षभरापासूनच आपण ह्या प्लॉटची कन्सल्टन्सी घेतलेली आहे आणि ह्या प्लॉटमध्ये आज आपण आपला हा शेवटचा व्हिजिट आहे ह्या प्लॉटचा, कारण की आता हार्वेस्टिंगला एक दहा ते पंधरा दिवसामध्ये याची हार्वेस्टिंग चालू होईल. चांगल्या स्वरूपाचा कलर या प्लॉटला येण्यासाठी आपण शेवटाला एक अपटेक नाईन्टीचं कॅन जे आहे ते साधारण दहा लिटर आपण या प्लॉटसाठी मागच्या वीस दिवसामध्ये संपवलेला आहे. त्यामुळे चांगला कलर येण्यासाठी ह्या प्लॉटला मदत झालेली आहे. पाहू शकता आपण बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत ब्लॅकिश कलर येण्यासाठी ह्या प्लॉटला चालू झालेला आहे. आणि संपूर्ण प्लॉटमध्ये पाहिलं तर कुठेही आपल्याला हिरवा हिरवा मणी, आता सगळे मणी हे काळे आणि लाल या स्वरूपामध्ये आहेत. पुढच्या पाच ते सात दिवसामध्ये संपूर्ण या प्लॉटचा जो कलर आहे द्राक्ष घडांचा हा पूर्णतः काळा होण्याला सुरुवात होईल. या शेतकऱ्यांचं नाव आहे विक्रम शिंदे आणि साधारण शंभर दिवस आज रोजी ह्या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. एवढ्या लवकर एवढ्या अशा स्वरूपाचा कलर यायला अडचणी येतात, परंतु आपण केलेलं जे नियोजन आहे, पोटॅश अपटेकसाठीच्या गोष्टी असतील, फॉस्फरस अपटेकच्या गोष्टी गोष्टी असतील, यासाठी म्हणून जे आपण मागील महिनाभरामध्ये जे काम केलं आहे त्याचे रिझल्ट म्हणून आपल्याला याची फुगवण आणि आलेला कलर यामध्ये खूप चांगल्या स्वरूपाचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी बिन मित्रांनो, तुमचे प्लॉट कसे आहेत नक्की आपल्याला कमेंट करून कळवा आणि येणारे Farmingo Crop Careचे प्रत्येक व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबत आहोत. धन्यवाद.
Farmingo Crop Care यांचं, सूरज गायकवाड यांचं मार्गदर्शन गेल्या एक वर्षापासून आम्हाला चालू आहे. एकदम चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी आत्तापर्यंत आम्हाला केलेलं आहे आणि वेळोवेळी विजिट देऊन चांगलं मार्गदर्शन ते करतात. आपण बघू शकता प्लॉट त्यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत आपण सांभाळलेला आहे. एकदम चांगल्या प्रकारचं त्यांचा शेड्यूल आहे आणि तुम्हीही शेड्यूल त्यांचं वापरा आणि इतरांनाही सांगा. चांगलं शेड्यूल आहे एकदम. <coughs> एकदम कमी औषधाचं, कमी खर्चाचं नियोजन करून जास्ती प्रमाणाचं उत्पन्न करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आतापर्यंत. धन्यवाद.